केंद्रीय निवडणूक आयोग सर्व देशात मतदार तपासणी मोहीम राबवणार. सर्व राज्यांमध्ये मतदार यादीतून मृतांची नावं वगळणार. मतदार यादी अधिकाधिक समृद्ध आणि अपडेट ठेवण्याचे आयोगाचे प्रयत्न. येत्या दोन दिवसात सरकार पूरग्रस्तांसाठी मोठी घोषणा करणार. त्यासाठी आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वाची बैठक होण्याची शक्यता. निर्णय काय होणार याकडे सर्वांचं लक्ष. येत्या रविवारपासून मनसे नेते मराठवाडा दौऱ्यावर. पूरग्रस्त शेतकऱ्यांना बियाणे, खतं पुरवणार. बाळा नांदगावकर, मनोज चव्हाण दौरा करणार. पालकमंत्र्यांच्या निर्देशानुसार मुंबईतील आमदारांना, नगरसेवकांना मोठा निधी, मात्र विरोधी पक्षातील आमदारांना निधी वाटप न केल्यानं महाविकास आघाडी होणार आक्रमक. केंद्राकडून महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सणासुदीच्या काळात पैसे मिळाल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मानले पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार. नवी मुंबई महापालिकेत युती झाली किंवा नाही झाली तरी भाजपचाच महापौर होणार, मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला विश्वास. जनतेला नवी मुंबई कुणाची आहे ही सांगण्याची गरज नाही, नाईकांचा टोला. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंसोबत युती करण्याचे उद्धव ठाकरेंचे स्पष्ट संकेत. पाच जुलैला एकत्र आलो तर एकत्र राहण्यासाठी दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. मुंबई महापालिकेवर सत्ता आल्यास श्वेतपत्रिका काढणार, ठाकरेंचा महायुतीला इशारा. बीएमसीवर महायुतीची सत्ता येणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्धार. राज ठाकरे यांची आज बैठक. शहराध्यक्ष, उपाध्यक्ष, नेते यांची महत्त्वाची बैठक. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्व. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीच्या वक्तव्यावरूनही बैठकीला महत्त्व. मुंबईमध्ये ओबीसी प्रतिनिधी आणि सरकार यांच्यात उद्या बैठक. मराठा आरक्षण जी आर मुद्द्यावर तसंच ओबीसी आरक्षणावर होणार चर्चा. ओबीसी नेते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.